स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वढू तुळापूरमध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत आणि या अनुषंगाने मी सध्या वढू परिसरात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराजांचं बलिदान स्थळ खरं तर आकर्षक फुलांनी सजवण्यात आलेलं आहे. 397 कोटीच्या विकास आराखड्याच्या पायाभरणीच्या सोहळ्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येत आहेत. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, आज राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येत आहेत?
हा आजचा दिवस म्हणजे अतिशय आनंदाचा दिवस आहे. वढू ग्रामस्थांना म्हणजे स्वप्न होतं की इथं जागतिक लेवलचं संभाजी महाराजांचं स्मारक व्हावा आणि ते आज साक्षात साकार होते. त्याच्यामुळे आम्हाला वढू ग्रामस्थांना आणि शंभू भक्तांना अतिशय आनंद होत आहे. आमची आता शासनाने तर एवढी विनंती आमची मान्य केलेली आहे, परंतु आमची अजून एक विनंती आहे की संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीला शासकीय सुट्टी जाहीर करावा आणि त्या पुण्यतिथीला राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्र्यांनी यावा आणि मराठी शाळेतल्या मुलांना ज्या दिवशी शासकीय सुट्टी नसती तर त्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करावा, म्हणजे शाळेतल्या मुलांना येता येतं, परत सरकारी नोकरदार लोकांना इथं येता येतं, संभाजी महाराजांचं दर्शन घेता येतं. सुट्टी जाहीर नसल्यामुळे इथं लोकांना येता येत नाही. आणि अजून एक माझी अशी मागणी आहे की शाळेच्या पाठ्यपुस्तकामध्ये संभाजी महाराजांचा धडा घ्यावा, एवढीच मी शासनाला विनंती करतो वढू ग्रामस्थांच्या वतीने आणि शंभू भक्तांच्या वतीने.
नक्कीच विकास आराखड्याचं काम या ठिकाणी होणार असून याचा निश्चित आम्हाला आनंद होत आहे. मात्र पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी येथील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. Hemant Chapude, Zee Media, Vadhu Tulapur, Pune.